नवी दिल्लीत 23 जानेवारीला होणाऱ्या सर्व भाषा राष्ट्रीय कवी संमेलनासाठी मराठी भाषेतून नामवंत कवी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख दासू वैद्य यांची निवड करण्यात आली. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेले सर्व भाषा कवी संमेलन दरवर्षी आकाशवाणीच्या वतीने आयोजित करण्यात येत असते. 22 अधिकृत भाषांमधून प्रत्येकी एक कवी यात आपली कविता सादर करतो.
आपको आना है, शॉपिंग के साथ अपना टैलेंट दिखाना है. आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से दिल बहलता है मेरा. आपके आ जाने से. ये वेडनेसडे या नेक्स्ट वेडनेसडे, हफ्ते के हर वेडनेसडे आपको आना है. शॉपिंग के साथ अपना टैलेंट दिखाना है. आपके आ जाने से, आपके आ जाने से.
सुद्धा आपल्या मुलीशिवाय राहू शकत नाही. एवढं ते बॉन्डिंग त्यांचं एक वेगळं बनलेलं असतं. आणि खरोखर हे जे आहेत ना, यांनी हिला शिकवलंय आणि हिनी पण शिकण्याची भूमिका ठेवली, हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. गुरु तर भरपूर असतात, पण शिष्य पण त्याची तेवढी त्याची दानत असली पाहिजे की त्याने द्यावा तेवढं. Thank you. चला, आम्ही सगळ्याची रजा घेतोय, तुम्ही तुमचा कार्यक्रम कंटिन्यू.
यामध्ये एकच ऍड.
ज्याने कार्य केलेलं आहे त्याचा सत्कार व्हायलाच पाहिजे आणि प्रवाहाच्या वेगळ्या दिशेने हे चालतात तर व्हायलाच पाहिजे. प्रवीण ये समोर.
येण्याचा आनंद एवढाच आहे की इथं ऑफर्सही भरपूर असतात, कार्यक्रम मनोरंजन खूप असतात आणि याच्यामध्ये मला इंटरेस्ट पण खूप आहे आणि त्यामुळे मला इथं स्टेजही उत्पन्न झाले याच्यामुळे मी एवढंच बोलू शकते.